आई होणं ही जगातली सर्वात सुंदर भावना. अगदी आनंदानं बाळाची काळजी घेणं, त्याचं पालनपोषण करणं आणि अमर्याद प्रेम देण्याचं काम आई करते. आज नवरात्रीचा सहावा दिवस. सहाव्या दिवसाचं सहावं रूप म्हणजे कात्यायनी. मातृत्व आणि माया हे कात्यायनीचं वैशिष्ट्य. तिच्यामध्ये संगोपनाचं आणि निगा राखण्याचे गुण आहेत. महिलांना आपलं स्वतःचं, आपल्या होणाऱ्या मुलाचं आरोग्य चांगलं राखता यावं म्हणून सरकारने मातृवंदना योजना लागू केली. भारतात अनेक गर्भवती महिलांना गरोदरपणाच्या शेवटच्या टप्प्यापर्यंत मजुरीसाठी काम करावं लागतं. तसंच प्रसूतीनंतरही शारीरिक क्षमता नसताना मजुरीचं काम करावं लागतं. त्याचा परिणाम दोघांवरही म्हणजेच आई आणि मुलावर होतो. हेच टाळण्यासाठी प्रसूतीपूर्व व प्रसूतीनंतर बुडीत मजुरी देण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. प्रधानमंत्री मातृत्व वंदना योजना या अंतर्गत गरोदर महिला आणि स्तनदा मातांना 5000 रुपयांची आर्थिक मदत दिली जाते, ज्यामुळे पुरेशी विश्रांती आणि सकस आहार मिळू लागलाय. आतापर्यंत तब्बल 44 कोटींची तरतूद केली गेली असून 1,19,000 मातांना या योजनेचा लाभ झालाय. यत्र नार्यस्तु पूज्यन्ते रमन्ते तत्र देवता. भाजप नारी शक्तीचा उपासक. आम्ही स्त्रीच्या मातृत्व आणि माया या अलौकिक गुणांचा आदर आणि सन्मान करतोय. शेवटी आई कात्यायनी आमची आदर्श आहे.